दिनांक 5 मे 2025 रोजी टेंभुर्णी येथे सत्कार सेवाभावी पूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. 17 वर्षे देश सेवा केली, आता भावी देशसेवक घडवणार विठ्ठल सवंडकर. सेवानिवृत्त सैनिकांचे टेंभुर्णीकराकडून जल्लोषात स्वागत. रॅली, देशभक्तीपर घोषणा, फटाक्याच्या आतिषबाजीने गावात दिवाळी साजरी झाल्यासारखे वाटते. 17 वर्षे भारतीय सैन्य दलात सेवा बजावल्यानंतर सेवानिवृत्त झालेले विठ्ठल सवंडकर यांचे टेंभुर्णीकराकडून जल्लोषात स्वागत करून सेवापूर्ती सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. फुलांनी सजवलेल्या गाडीत जीपमध्ये विठ्ठल सवंडकर व त्यांच्या कुटुंबियाची रॅली गावातील प्रमुख रस्त्याने काढून भारत माता की जय आणि फटाक्याच्या आतिषबाजीने टेंभुर्णी गाव देशभक्तीच्या सागरात बुडाला. यावेळी सेवापूर्ती सोहळ्यामध्ये वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी राजकारणात लोकप्रतिनिधीचे सत्कार होत असतात, परंतु देशसेवा बजावून आलेल्या सैनिकाचा सन्मान करणे ही अभिमानाची बाब असल्याचे सांगून गावकऱ्यांचे त्यांनी प्रशंसा केली. सत्काराला उत्तर देताना विठ्ठल सवंडकर यांनी 17 वर्षे देशसेवा करून सेवानिवृत्त झालो. गावकरी व मित्रमंडळींनी एवढ्या जल्लोषात स्वागत केल्याने मी गहिवरून गेलो. भारतीय सैन्यदलात लागलो होतो तेव्हा एवढा आनंद झाला नव्हता, परंतु त्यापेक्षा जास्त आनंद गावकऱ्यांच्या स्वागताने झाला आहे. आगामी काळात माझ्या सैन्यदलातील अनुभव तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि भावी देशसेवक घडवण्यासाठी मी पूर्ण वेळ देणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी रामभाऊ सवंडकर, देवीदास सवंडकर, नामदेवराव सवंडकर, दत्तराव सवंडकर, संभाजी सवंडकर व रंगनाथ सवंडकर, आबासाहेब सवंडकर व गजानन सवंडकर यासह समस्त टेंभुर्णीकरांनी, गावकरी मंडळींनी मोठे परिश्रम घेतले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
जीवनामध्ये प्रत्येक माणूस स्वतः, स्वतःचं कुटुंब, स्वतःचं कुटुंबाच्या पलीकडं बाकीचं काही जग आहे की नाही असं ज्यांना वाटतंय, त्यांच्यासाठी विठ्ठलराव सवंडकर हे एक निश्चित एक चांगलं उदाहरण ठरू शकतं. कारण देशसेवेसाठी स्वतःचं जीवन अर्पण करणारे हे सगळे सैनिक आणि त्यांच्या जीवावर आपण सगळेजण इथं चैनीने राहू शकतो. कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत कडक उन्हामध्ये, अत्यंत थंडीमध्ये आपल्या देशसेवेसाठी अविरतपणे ते जागे राहत असतात. ज्यावेळेस आपण निवांत घरी झोप घेतो, त्यावेळेस रात्र रात्र आपल्या सगळ्यांना तिथं बॉर्डरवर सिक्युरिटी देण्याचं काम यांच्या माध्यमातून होत असते. मी निश्चित सगळ्या टेंभुर्णीकरांचं अभिनंदन करतो. कारण एखादा माणूस राजकीय नेत्याचा सत्कार करणं वेगळा, एखादा मोठा एखादा आमदार खासदार झाला, कोणी सरपंच झालं त्याचा सत्कार करणं वेगळा, पण देशसेवेसाठी ज्यांनी स्वतःचं जीवन अर्पण केलं त्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. निश्चित सगळ्या टेंभुर्णीवासियाचं आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे की विठ्ठल देवीदास सवंडकर यांचा आपण सत्कार ठेवला. एक देवीदास विठ्ठलराव सवंडकरच नाही, तर या गावामधून मागच्या काळामध्ये धबडगे नावाचा एक मिलिटरी मॅन तिथं शहीद झालेला आहे. देशासाठी त्यांनी आपलं जीवन अर्पण केलेलं आहे. अजून 4 जण आपल्या गावातून त्या देशसेवेसाठी काम करतात. कोणी API म्हणून आपले सवंडकर काम करतात, पोलीसमध्ये सुद्धा भगीरथ सवंडकर काम करतात. यांच्या माध्यमातून निश्चित आपल्या राज्याचे, आपल्या देशाचं निश्चित चांगलं होईल ही अपेक्षा बाळगतो. आणि विठ्ठल देवीदास सवंडकर यांनी जे 17 वर्ष आयुष्यातले देशसेवेसाठी दिली, पुढचं जीवन सुद्धा त्यांचं अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने जाईल. आज आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत राहील, या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना, त्यांच्या कुटुंबियाला या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हालाही सगळ्यांनी इथं बोलून जो मान सन्मान दिला, सत्कार केला आणि सत्कारामध्ये सामील करून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वस्त गावकरी मंडळीचे मी आभार मानतो व थांबतो.